नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्याचे 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान हे रब्बीसह इतरही पिकांना पोषक आहे. हिवाळा हा सर्वच पिकांसाठी, पिकांच्या वाढीसाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतो. इव्हन जर आपण विचार केला तर हिवाळा हा प्रत्येक जीवांसाठी वाढीसाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. परंतु जर 10 ते 12 डिग्री सेल्सिअसपेक्षा तापमान जर परत कमी झाले, तर पारा खाली आला तर आणि त्यामध्ये जर धोक्याचे प्रमाण वाढले तर 100% पिकांवर हानी आपल्याला पिकांची दिसून येते. फळभरणीचा काळ असतो किंवा फुलधारणेचा काळ असतो, यामध्ये फळभरणी सुद्धा चांगली होत नाही आणि फळांची गळ सुद्धा होते आणि याच काळात करपा सुद्धा येत असतो पानावरती. तर शेतकऱ्यांनी करायचं काय, तर संध्याकाळी दररोज म्हणजे दर 3 दिवसाला जरी आपण ही गोष्ट केली तर आपल्या पिकांची हानी आपण टाळू शकतो. यामध्ये आपण कोणत्याही पिकाच्या बांधावर रात्री धूर करायचा आहे, काहीतरी कचरा जाळून आपल्याला धूर करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे आपण जैविक बुरशीनाशकाच्या फवारण्या सातत्याने घेत राहायचं आहे. याच्यामध्ये जर विचार केला तर सुडोमोनास फ्लोरोसन्स, बॅसिलस सबटिलस यासारख्या बुरशीनाशकाच्या फवारण्या आपल्याला रेग्युलर घेत राहायच्या, जेणेकरून आपल्या पिकांवर करपा येणार नाही आणि पिकांवर पीक हे ताणात जाणार नाही, म्हणजे स्ट्रेसमध्ये आपलं पीक जाणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी या उपाययोजना करायच्या. धन्यवाद.